आपण बघतो की निगेटिव्ह एनर्जी असते, विश्वात आहे, तर स्वामींच्या भक्तीने ती जाते का?
हा, जसं आपण म्हणतो की जिथं सत्व गुणी गोष्टी आहेत तिथं वाईट गोष्टी असतात. आपण गाणगापुरात जर गेलो तर गाणगापूरच्या आरती वेळेला आपल्याला ते बघायला मिळते की आरती चालू असताना अशा काही शक्ती किंवा हे काम करतात.
बघायला मिळतं.
पण एक गोष्ट आहे बघा, मी प्रामुख्याने सगळ्या लोकांना सांगतो की आपण जेव्हा एक चार जण <clears throat> एखाद्या बाजारात जातो किंवा एखाद्या खरेदी किंवा एखाद्या गावाला लांबच्या प्रवासाला जातो, त्या चार जणांमधल्या एकाला सर्दी होते, एकाला खोकला होतो, एकाला काय जरा थोडाफार होते, एकाला काही होत नाही.
व्हायरल इन्फेक्शन होतं.
हे कशावर ठरतंय? तर माणसाच्या शरीरात असलेल्या अँटीबायोटिक एनर्जीवर.
बरोबर.
तसंच अध्यात्मात आहे, ज्याची ऊर्जा जास्त आहे, ज्यानं नामरूपी गलबला भगवंताचा मनामध्ये ठेवलेला आहे, त्याच्यावर कुठल्याच गोष्टीचा प्रहार होत नाही, कुठल्याच वाईट गोष्टीचा प्रहार किंवा वाईट गोष्ट प्रकर्षानं जर म्हणाल तर आत्ता जस्ट जो पिक्चर पब्लिश झाला त्याचं नाव कांतारा, त्यामध्ये एक दाखवलंय बघा की वाईट गोष्टी कितीही मोठ्या असू देत, कितीही धर्मापुढं किंवा धर्म म्हणजे कुठला जन्मानं आलेला धर्म नव्हे, सात्विक धर्म जो माणसानं जपायचा आहे, जीवाविषयी प्रेम असावी, मनुष्याविषयी आस्था असावी, निष्ठेनं स्वकार्य करावं, स्वतःच्या आई वडिलांची सेवा करावी, हे धर्मकार्य. आणि हे धर्मानं जो चालणार आहे त्यातनं भले भगवंताचं नाव नाही घेऊ दे, त्याचं रक्षण करायला भगवंत 100 नाही 101% अवतार घेतो, अवतार कार्य करत असतो. त्याच पद्धतीने आहे की ती एनर्जी वाईट किती असू दे, स्वामी महाराजांच्या रूपानं ती आपोआप बाहेर निघते. आणि एकदा का नाव घ्यायची सवय लागली की अशा कुठल्याच वाईट गोष्टी आपल्या अंगात प्रवेश करत नाही.